मित्रांनो, तर आपला भाऊ भेटलाय अ,
तो पहली पत्नी ने क्रोध में आके ब्रह्मा जी को श्राप दे दिया कि आपका पूरा संसार में, जगत में एक मंदिर होगा, वो मंदिर भी श्रापित होगा.
मित्रांनो, तर अशा प्रकारचं ब्रह्मा मंदिर आहे इथं आतमध्ये. याचं जगातील एकमेव ब्रह्मा मंदिर पाहू शकता. मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे ना. आज आपल्या ट्रिपचा आहे त्रेचाळीसवा दिवस आणि आज आपण अजमेरमध्ये आहे. तर अजमेरमधनं आपण चाललो आहे पुष्करकडे आणि पुष्करकडं जाऊन आपल्याला आज एम पीपर्यंत पोचायचे. तर मित्रांनो, जिथं आपण थांबलो होतो तिथनं जवळपास नाही वे तीस किलोमीटर अंतरावर पुष्कर म्हणून जागा होती. तिथं एक अ, मेव ब्रह्माजीचं मंदिर आहे, तिथं जाणार आहे आपण. अ, मित्रांनो, तर आपण आलेलो आहे पुष्कर लेक. हे अं, जगातलं एकमेव ब्रह्माजींचं मंदिर असणारं गाव आहे पुष्कर. मित्रांनो, तर आपला भाऊ भेटलाय. अ, ये अपना भाई मिला है इधर से, अ, अ, अजमेर.
पुष्कर से, पुष्कर.
पुष्कर से. तो भाई से मिलके बहुत बढिया लगा. अ, विशेषमध्ये याला मराठी येत होतं. ह्यो सगळीकडं फिरलाय. म्हणजे मेन म्हणजे पुजारी आहे भाऊ. तर भाऊला सगळी लोक इथे येतात.
ब्रह्मा जी.
तर भाई, थोड़ी जानकारी बताओ यार मेरे को मंदिर और लेक के बारे में.
ब्रह्मा जी का पूरा संसार में एक ही मंदिर है पुष्कर में. मंदिर शापित है. शापित तो है, ब्रह्मा ने दो विवाह रचाया था. पहला पत्नी का नाम सावित्री, दूसरी पत्नी का नाम गायत्री. जब दूसरा विवाह रचाया तो पहली पत्नी को कोई सूचना नहीं थी, तो पहली पत्नी ने क्रोध में आके ब्रह्मा जी को श्राप दे दिया कि आपका पूरा संसार में, जगत में एक मंदिर होगा, वो मंदिर भी शापित होगा. इसलिए ब्रह्मा का एक ही मंदिर है, शापित है. ब्रह्मा जी को जल रूप में पूजा जाता है. पुष्प मीन्स फूल, कर मतलब ब्रह्मा का हाथ, तो पुष्प प्लस कर का संधि विच्छेद होता है पुष्कर. तो जल का नाम है पुष्कर, नगरी का नाम है पुष्कर. जल रूप में ब्रह्मा से मनोकामना मांगी जाती है, प्रसाद चढ़ाया जाता है. पितरों का कार्य भी जल पे संपूर्ण होता है. मंदिर में केवल दो हस्तक, एक मस्तक, दो हाथ जोड़ते हैं, मत्था झुकाते हैं. मनोकामना भी मंदिर में नहीं मांगते, सब मनोकामना माहिती सरोवर पे ही होता है.
ओके, यही आहे बाकी. अ, तो मित्रांनो, तर भावाने आपल्याला चांगली माहिती सांगितली. धन्यवाद भाई. ओके, आपसे मिलके बहुत बढ़िया लगा.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. मित्रांनो, तर गाडी इथं पार्किंगला लावली आणि आता निघतोय ब्रह्माजीच्या मंदिराचं दर्शन करायला. चला जाऊया. मित्रांनो, तर पार्किंगला लावली गाडी इथंच. एक स- अं, तुम्ही पहिलंच मी इथं पार्किंगला लावायला पाहिजे होती. आणि इथं पार्किंगला लावून जर आपण गेलो तर निवांत फिरता येते, असे काय अडचण नाही आहे. इथंच ब्रह्मा मंदिर आहे. तर जातात तर सगळी इथं जातात, फक्त प्रसाद अं, घेतला जात नाही असं म्हणणं आहे त्यांचं, बाकी काही नाही. अं, जेचं लग्न नाही झालं, जग्न लग्न झालंय त्यांचा प्रसाद घेत नाही असं काहीतरी आहे. चला, डिटेलमध्ये मी तुम्हाला नंतर सांगाल. ओके.
मित्रांनो, तर इथं चप्पल काढून ठेवली आणि इथनं एंट्रन्स आहे मंदिराची. तर इथं तुम्ही प्रसाद घेऊन पण चप्पल ठेवू शकताय, असं आहे. आपल्या म्हणजे सगळीकडं असतं तसंच आहे. आणि इथनं जायचं वरती मंदिराकडं.
नीचे जाइए देवर सही
नाही तर चला, नाही चाहिए यार. तर मित्रांनो, फायनली आलोय आपण ब्रह्मा मंदिरमध्ये. तुम्हाला दाखवतो वरती व्हिडिओ अलाउड आहे का नाही काय माहित. मित्रांनो, तर अशा प्रकारचं ब्रह्मा मंदिर आहे इथं आतमध्ये. इथं फोटोग्राफी व्हिडिओग्राफी अलाउड नाही आहे, सगळी काढतात, त्यामुळं मी अं, काढतो व्हिडिओ. बाकी पोलिसांनी पाहिलं तर कॅमेरा बी घ्यायला बसलाय. अशा प्रकारचे ओ गोष्ट आहे. अशा प्रकारचं जगातील एकमेव ब्रह्मा मंदिर पाहू शकता मित्रांनो. तर अशा शिड्या चढून आलं ना तर असं तुम्हाला दिसेल ब्रह्म मंदिर पुष्कर. तर इथे एक फोटो काढूया आपण, ह्या साईडने चांगलं येतंय. मित्रांनो, तर दर्शन करून आलोय आता. आता परत आपल्या गाडीकडे निघालोय. तर अशा प्रकारे ब्रह्माजींचं मंदिर होतं. तर चला, काय ते नाश्ता करतो, सकाळपासून काय खाल्लेलं नाही. ओके, तिथं धर्मशाला आहे तिथं. हा.
बारह के बारह पूरे हो गए?
हो गए, हो गए.
कितने दिन हुए?
वैसे तो पूरा करने में तीन महीने लगते.
अच्छा अच्छा.
चलो.
महाराष्ट्र के हो?
हाँ, महाराष्ट्र के. आप कहाँ से? गुजरात से? गुजरात. आपके टोनिंग से ही पता चल जाता है कि गुजरात से. चलो मित्रांनो, तर मोबाईलच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लगेच फरक कळत असेल की लई शेक मारतं. तर इथं पोहे भेटतात, तर पोहे खातोय. पोहा कितने काय भाई? कितने काय? दे दो एक प्लेट. कित कितने काय? एक प्लेट दे दो. मित्रांनो, तर फायनली आपण निघालोय आता अं, इथनं पुष्करमधनं. तर अं, चांगलं ठिकाण होतं. तर इथं पाहिलं मी तर हे डोंगर बघा, डोंगरावर सगळे कुई बाबळीचीच झाड आहेत, बाबळीचीच झाड आहेत नुसतं. जिकडं बघावं तिकडं बाबळीचीच झाड आहेत. बेसिकली अजमेरला बायपास देऊन पुष्करकडून जाणार रोड आहे ना, तेव्हा ना हा घाट लागलाय. तर ह्या घाटात मेन तर हे कॅमेऱ्याचं लई लफडं झालं यार, लई डाटा पेटी त्यात तर मेमरीच राहिली नाही. तर आता काहीतरी जुगाड करायला लागेल, मेमरी कार्ड एखादं विकत घ्यायला लागेल आणि मग अं, चालू होईल कॅमेरा. तर चला, कॅमेरा असल्यावर काय थांबायची बिंबायची गरज नाही, डायरेक्ट व्हिडिओ निघतो. चला, मेमरी कार्ड घेतो मी. पण हे ह्याचं मेमरी कार्ड भेटत पण नाही, त्याला ए टू मेमरी कार्ड लागतं. इकडं पाहू शकता, असं खिंडीगत होतं पाठीमागं, एकदम भारी व्ह्यू होता, पण ते काही घेता आलं नाही मला. चला मित्रांनो, तर अं, पुष्कर कडून अं, ह्याच्याकडे जाताना, अजमेरकडे जाताना अजमेर सिटीचा एक व्ह्यू येतो एकदम भारी. तर तो व्ह्यू पाहण्यासाठी आलोय आता, तुम्हाला दाखवतो इथनं एक नंबर. इथं महाराणा प्रताप सिंग अं, यांचं स्मारक पण आहे. वाव.
हे बघा हे स्मारक आणि इथनं व्ह्यू जबराट येतोय. सगळ्यात भारी म्हणजे हा अजमेर सिटीचा व्ह्यू कसला येतोय ते पाहू शकताय तुम्ही. स्मारक कुठला फिल्टर लागलाय का? फिल्टर लागलाय त्यामुळे खराब दिसतंय असं वाटतंय मला.
अरे महाराणा प्रताप का मत फोटो
उड़ा दिए सब.
इकडं बघा, इथनं सगळं अजमेर सिटी दिसती. आणि हे राणा प्रताप, महाराणा प्रताप जी. जब तक इस संसार में वीरों की पूजा होती रहेगी तब तक महाराणा प्रताप का उज्ज्वल व आरम अमर व्यक्तित्व लोगों को स्वतंत्रता और देशभक्ति की जाणीव करता रहेगा. मधी ले गे इतकं भारी दिसतंय ना. ओके, दिसलं तुम्हाला? चला मित्रांनो, तर पाहू शकताय महाराणा प्रताप सिंग. तर ह्यांचं हे तुम्ही वाचू शकता इथं पॉज करून, तिन्ही साईडनी लिहिलेलं आहे,
पीछे जाओ ना और
हे पण वाचू शकताय तुम्ही.
लेके लेना ये पूरा पीछे का है.
इथे एक फोटो काढायचा आहे, फोटो काढायला. ओके
कल फिर वहां से चित्तौड़ निकल गए.
मित्रांनो, तर अजमेर सिटीमध्ये आलोय, तर एक मेमरी कार्ड घ्यायचं आहे म्हणून आलोय, कारण की कॅमेऱ्याची मेमरी फुल झाली. तर भाई मेमरी कार्ड दिखाओ यार, इसके लिए, कैमरे के लिए. नहीं नहीं, अपना मेमोरी कार्ड अब हाँ हाँ ए टू वाला चाहिए.
माइक्रो चाहिए, छोटा वाला.
हाँ मा मायक्रो मायक्रो.
वो साढ़े तीन सौ रुपये हुआ, एक हजार पाँच इंच ब्लैक एंड व्हाइट कलर वालो सही है.
तर मित्रांनो लय फिरायला लागलं भाऊ. इतका मोठ्या रोडला होतं पण इथं इतक्या बारक्या बारक्या गल्ली ना माझं डोकं चक्रायला माहिती का. त्याला कॅमेरा असता तर तुम्हाला दाखवलं असतं. मला फार डोकं फिरलं, कुठनं कसं जायचं तेच कळत नव्हतं. मित्रांनो, तर मी अजमेर या सिटीमध्ये एक मेमरी कार्ड विकत घेतलं आणि जे आपलं फुल झालेलं मेमरी कार्ड होतं ना ते मेमरी कार्ड आपल्या पाकिटात ठेवायला चालू केलं मी, आणि तिथनं पुढंच ते पाकिटात ठेवून ठेवून डॅमेज झालं. तर अशा प्रकारे डॅमेज होतं मेमरी कार्ड. आणि त्याचा म्हणजे जी नवीन मेमरी कार्ड टाकलं होतं त्याच्याबरोबर बी एक सीन झाला, ती तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये सांगेल. तर आपण नाही आता अजमेरमध्ये आणि अजमेरमधनं आपण नाही आज ह्याच्याकडे जाणार आहे, एम पीच्या दिशेने जाणार आहे. तर आपल्याला त्यामध्ये आपल्याला कोणती कोणती गा गावं लागले, बिलोडा म्हणून एक मोठं गाव आहे राजस्थानमधला एक जिल्हा आहे. त्यानंतर चित्तोरगड म्हणून एक जिल्हा लागला होता आपल्याला. आणि चित्तोरगडवरून आपण जे एम पी आणि राजस्थानची बाउंड्री होती, जस्ट एक किलोमीटर पास केलं की एम पी होतं आणि एक किलोमीटर राजस्थानमध्ये एका पेट्रोल पंपावर मुक्काम केला होता. एकदम सुंदर नवीन झालेला पेट्रोल पंप होता. आंघोळीची वगैरे एकदम उत्तम सोय होती आणि इतकी रिस्पेक्ट देत होती ना ती पेट्रोल पंपवाली मला, भाऊ एक नंबर. ते सगळे व्हिडिओ होते. तर तिथंच ला एक आहे क्लिप, ती पण मी मागच्या व्हिडिओसाठी काढली होती, त्याच्यावरती दाखवल मी तुम्हाला. मित्रांनो, आपण राजस्थान आणि एम पीच्या बाउंड्रीवर हा पंप आहे, इथं थांबणार आहे आज. तर टेंट वगैरे नाही लावला, तिथलं लोक चांगलं होतं, खुर्ची बसाय दिली. तर संध्याकाळी झालं आपण टेंट लावूया अशा प्रकारच्या ठिकाणी. आणि आज येताना लय प्रॉब्लेम झाला. काय झालं, माझी गाडी आहे ना त्याचा ऑइलच लिकेज इतकं झालं होतं की मला एका ठिकाणी नव्हे पेट्रोल पंपावर चेक करायला लागला ऑइल, पण माझ्याकडे ऑइलचा डब्बा असल्यामुळं काय नाही, मी लेवल केली आणि पुढं आलो. तर उद्या सकाळी पुन्हा आपल्याला ऑइल चेक करायला लागणार आहे. तर ह्याच पंपावर थांबतोय आपण आणि पुढच्या ब्लॉगमध्ये आपण ना महाकाल उज्जैनला जाणार आहे. तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि समजून घ्या मित्रांनो, मेमरी कार्ड करप्ट झालं आहे, मलाच लई वाईट वाटतंय मेमरी कार्ड करप्ट झालं आहे ते. चला, सबस्क्राईब नक्की करा.